तुम्ही गेलेलात म्हणून मी तो विषय काढला.
हा बरोबर आहे.
हे पण लक्षात ठेवायचं आणि बायको कसे बोलते.
आमचं प्रथम हे आहे उद्दिष्ट, ते म्हणजे गड किल्ले संवर्धन. दोन्ही प्रतिष्ठानचे तेच आमचे उद्देश.
नमस्कार मित्रांनो, मी Strongsanjog. कशा आहात तुम्ही? तर मित्रांनो, थोड्या वेळापुरती खूप मोठा धिंगाणा झाला घरामध्ये. का सांगतो, कारण की मी बेडरूममध्ये बसलो होतो आणि ही प्रतिभा अचानक आली आणि मला बोलते, हो आईंना Vruddhashram मध्ये घेऊन जा. तर मी हिच्यावर भडकलो, मी बोललो, अशी का बोलतेस तू, आईंना Vruddhashram मध्ये घेऊन जा वगैरे.
म्हणजे माझं ऐकूनच नाही घेतलं ना यांनी.
अरे आता तू असं बोलणार तर तुझा ऐकून को-, मी काय कोणीच ऐकून नाही घेणार ना.
पण माझं ऐकून तरी घ्यायचं ना आधी मी काय बोलते ते.
तू डायरेक्ट जर मला बोलली असतीस ना, हो असं असं आहे तर तुम्ही आईंना Vruddhashram मध्ये घेऊन जा, तर मी ऐकून घेतलं असतं.
पण मी आतापर्यंत Vruddhashram हा विषय काढला नव्हता.
तू डायरेक्ट काय बोलली, आईंना Vruddhashram.
तुम्ही गेलेलात म्हणून मी तो विषय काढला.
हा बरोबर आहे.
हे पण लक्षात ठेवायचं आणि बायको कसे बोलते ते पण लक्षात ठेवायचं.
वा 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 वा, तसं नाही झालं.
मग
तू मला बोलली अहो ऐका ना, मी लो काय आईंना Vruddhashram मध्ये घेऊन जा ना, तर मग मी भडकलो हिच्यावरती.
तसं नाही.
मी बोललो तू अशी कशी बोलते, आईंना एक दिवशी Vruddhashram मध्ये घेऊन जा, हे ते तुला काय प्रॉब्लेम आहे का इथे? एकतर आई काय कोणाला काय बोलत नाही, सगळं व्यवस्थित असतं. नंतर मग हिने हिला दोन शब्द सुनावल्याच्या नंतर हिला काय मी बोलून देतोय, ही भडकली. मग बोलते अहो तुम्ही गेला होतात ना Vruddhashram मध्ये तिकडे, तर आईंना पण घेऊन जावा भेट द्यायला. मला मी तिथे गेलो होतो Vruddhashram मध्ये, तुम्हाला मी एक सांगतो, गेलो होतो आणि तिथे खरंच, अ, आजीसारखे होते सगळे आपल्या. म्हणजे कसं हिसाब होतं माहिती आहे की, अ, खूप साऱ्या अशा गोष्टी आहेत की बाबा हे लोक कसे काय तिथपर्यंत पोचले.
बरोबर.
काय काहींचे मुलं चांगले डॉक्टर्स इंजिनियर्स आहेत आणि त्यांनी त्यांना तिथे ठेवलेलं आहे. का तर घरामध्ये त्यांना सांभाळायला होत नाही किंवा ते बाहेर राहतात, ह्या गोष्टीसाठी पण तिथे ठेवलेत. तर, अ, असा विचार येतो की पंधरा वीस हजार ज्यांना पगार आहे, जे नॉर्मल काम करतात, ते पण आपल्या आईवडिलांना सांभाळतात आपल्या घरात. मग मला असा विचार येतो की हे लोक डॉक्टर्स इंजिनियर्स आहेत किंवा चांगल्या पदावरती आहेत, मग ते लोकांनी कोणतरी माणूस ठेवला पाहिजे ना घरामध्ये त्यांना सांभाळायला.
बरोबर. घरात ठेवलं पाहिजे त्यांना सांभाळायला.
काय बोलतोय?
बरोबर.
तर म्हणजे माझ्या मनात थोडा असा विचार आला, पण त्यांचा दिमाग आहे बाबा, ते शिकलेले असतील जास्त, त्याच्यामुळे ते काय विचार करतात ते आपल्याला नाही माहिती.
बरोबर.
आपण मिडल क्लासवाले, आपण वेगळा विचार असतो, ते हाय क्लासवाले असतात तर त्यांचे विचार वेगळे असतील, तर आपण त्यांना पण दोष नाही देऊ शकत. पण एक थोडासा एक छोटासा विचार मनामध्ये आला त्यावेळेला की असं कसं जे चांगले पैसेवाले आहेत वगैरे त्यांचे आईवडील का तिकडे असे, अ, Vruddhashram मध्ये आहेत, का ते घरामध्ये कोणाला तरी ठेवू शकतात ना ते कामासाठी.
बरोबर.
कोणाला दहा पंधरा हजारवर जर त्यांना दोन दोन तीन तीन लाख पगार आहे तर आरामात ठेवू शकतात ना कोणाला तरी घरामध्ये. या सगळ्या गोष्टी मनात विचार आला आणि, अ, कठीण आहे ह्या सगळ्या गोष्टी. पहिल्याची पिढी तर बघते आई वडिलांना, आता ह्याच्या पुढे काय आहे ते आपण सांगू नाही शकत, त्याच्यामुळे थोडा उन्नीस बीस तिथे गेलो मी.
बरोबर.
गेल्याच्या नंतर मला खूप दुःख वाटलं. आणि बरं Vruddhashram तरी आहेत की जेणेकरून कोणाला सहारा नसेल तर बाहेर ठेवण्यापेक्षा, आईवडिलांना बाहेर सोडून देण्यापेक्षा तिथे तरी ते लोकं ठेवतात.
तिथे तरी आरामात राहतील.
हां, आणि विषय असा होता की एका आजीला आम्ही विचारलं की आजी तुम्ही इथे, तर ते बोलतं काय नाही, मुलगा बोलला चल पाहुण्याकडे घेऊन जातो आणि तिथेच सोडलं डायरेक्ट तिला. तर थोडंसं वाईट वाटलं त्या गोष्टीमुळे. आम्ही प्रत्येकाची मुलाखत घेत होतो.
म्हणजे खोटं बोलून तिला पाहुण्याकडे घेऊन जातं असं म्हणून नेलं तिकडे.
पण हो, पण कसं माहिती आहे, प्रत्येकाच्या स्टोऱ्या वेगवेगळ्या, आपण काय प्रत्येकाचं सांगू नाही शकत.
हा, बरोबर.
जो तो त्यांचा पर्सनल प्रॉब्लेम आहे. आपण फक्त त्यांना एक हात मदतीचा, एक हात सेवेसाठी गेलो होतो आपण, तर त्याच्यामुळे आपण काय कोणाला जज नाही करू शकत की कोण कसं आहे. आईला बोलव जरा.
आई, आई या.
तू व्हिडिओ बघितला तो मी गेलेलो तिकडे, काय वाटलं मग तुला बघून?
वाईट वाटलं.
काय झालं मग, कशी काय बोलते बाकी?
काय नाही बोलत.
तिकडे काय सीन झालेला माहिती आहे काय? कोणाची तरी कोणतरी आजी होती तिथे, तर ती बोलत होती की माझा मुलगा मला बोलला चल पाहुण्याकडे जाऊया आपण, आणि पाहुण्याकडे जाता जाता तिला तिकडेच ठेवून आला.
हां. हां. अरे बापरे!
हां, तर तिथे पवार साहेब आहेत, त्यांचे वडील आर्मीमध्ये होते, रिटायर झाले.
हां.
तर मला वाटतं आर्मीवाल्यांना रिटायर झालं वाटतं काय कितीतरी एकर जमीन मिळते, तर ती जमीन मिळते तर त्यांनी तिथे Vruddhashram बनवला आणि बोलले की जेव्हा मी म्हणजे माझं काय झालं तर माझं समोरच समाधी बांधायची.
हां. हां. अच्छा.
मग त्यांची समाधी समोरच त्यांचा असा पुत हे आहे त्यांचा फोटो आणि समोरच समाधी आहे त्यांची त्यांच्याच तिकडे.
अच्छा, हां. अच्छा.
आणि त्यांनी सांगितलं की Vruddhashram जो आहे तो चालवायचा म्हणजे असं.
अच्छा.
आणि तिथे स्वामी महाराजांची मूर्ती अशी होती ना तिथे की असं वाटतं समोर खरोखरच बसलेत.
हां.
हां, साईबाबांची पण मूर्ती एकदम असं असं वाटत होतं की खरोखरच कोणतरी बसले. आणि स्वामी महाराजांची मूर्ती तर खरंच रिअलमध्ये मी असं माझी एक नजर गेली, मी लगेच असं केलं ना, लगेच बघितलं, मी बोललो कोणतरी बसलंय तिकडे. बघतो तर काय स्वामी महाराजांची मूर्ती होती तिथे. आणि जे Vruddhashram जे होतं तिथे सगळ्या म्हणजे वय झालेली माणसं, कोणाचा पाय त्या लोकांनी दुरुस्त म्हणजे व्यवस्थित करून दिला, कोणाचं काय, अशा सगळ्या गोष्टी होत्या तिकडे.
हां. अच्छा.
तर आपल्याला पण एक हात मदतीचा, एका सेवेचा असेल तर आपण पुन्हा एकदा तिथे जाऊया.
जाऊया ना.
आणि ते आपले रोहन दादा होते ते मला जबरदस्ती घेऊन गेले तिथे. आणि तुला माहिती आहे मी या सगळ्या गोष्टी शोमध्ये आणत नाही, मी आपला गपचूप काय करायचं ते करतो.
अच्छा. हां.
दुनियादारी म्हणजे दुनियाला असं दाखवायचं नाही आपल्याला.
बरोबर आहे. हां.
पण ह्या वेळेला तो भाऊ भडकला आणि बोलला की तुला ह्या टायमाला यायचंच आहे, कारण मागे पण लॉकडाऊनमध्ये अशी परिस्थिती आलेली गावागावामध्ये. तर रोहन दादा बोलला की भाई चल तू. मी बोललो भाऊ मी नाही येत, मी इथूनच काहीतरी मदत करतो, आपला काय फोटो बिटो नको या गोष्टीसाठी.
बरोबर आहे.
आमच्या या परिवारामध्ये एक परिवार म्हणून समजून आम्ही प्रत्येक ह्या गोष्टी समाज कार्य करण्याचा आम्ही नेहमी करत असतो. त्याच्यामध्ये आमचं प्रथम हे आहे उद्दिष्ट ते म्हणजे गड किल्ले संवर्धन. दोन्ही प्रतिष्ठानचे तेच आमचे उद्देश आहे की गड किल्ले संवर्धन इथपर्यंत पोहोचायचं. ते त्याच्या जोडीलाही एक सामाजिक सेवा म्हणून आम्ही एक छोटीशी ही सुद्धा सेवा करत राहतो. तसेच या आमचे मित्र हे संजोग नवले, हे Strongsanjog म्हणून यांचं Youtube चॅनल आहे. ते प्रत्येक वेळेला सहकार्य करतात, पण कधी स्वतःला त्याच्यात दाखवत नाही. मी त्याला वेळोवेळी आज त्याला मी जबरदस्ती घेऊन आलो, तू करतो समाजकार्य, तू मागे का राहतो? असंच वेळेला आमच्या गा जेव्हा निसर्ग चक्रीवादळ आलेला कोकणामध्ये, त्यावेळेला पण तिकडे धान्य लोकांना पाठवून दिलं. त्यावेळेला भरपूर कोरोनामध्ये लॉकडाऊनमध्ये सर्वांना प्रॉब्लेम होता, पण स्वतः कधी तिथपर्यंत पोहोचत नाही. आज मी त्याला जबरदस्तीने घेऊन आलो, बोललो तू ये, तू का नाही समोर का नाही येत आहे? तो तो नाही, मला हे असं नाही दादा. पण मी आज जबरदस्ती त्याला पण आता बोललोय मी, हे तू व्हिडिओ बनव आणि तू दाखव लोकांना की तुझं पण सहभाग आहे, तुला बघून दुसरे लोक प्रोत्साहन समाजकार्य करत राहतील याच्यातून. पण तूच जर असं मागे राहिला असतं बोल ह्याच्यामध्ये काही कधी तू नजरेत नाही येणार. तू ह्या रील करतोस करतोस त्याच्यामध्ये हे सुद्धा कर की समाजकार्य करते हे सुद्धा दाखव, म्हणजे त्याच्यातून लोकांना आणखीन प्रोत्साहन मिळून लोक तुझ्यासारखं आणखी समाजकार्य करायला राहतील. तर तो सुद्धा आज इथं आमच्यासोबत उपस्थित राहिलेला आहे. त्याला असं ह्याच्या पुढे पण सुद्धा तो आपण त्याला सोबत आणायचीच. मी नाही त्याचा नंबर घ्या, तुम्ही बोला, मी नसेल कधी तर, पण तो येणार नक्की पुढच्या वेळा. आणि आम्ही आता आमचे सह्याद्री प्रतिष्ठानचे अध्यक्ष सोंगम साहेब त्यांना सांगतो, तुम्ही दोन शब्द आपले मनोगत व्यक्त करा. या,
अ, जय शिवराय सगळ्यांना.
जय शिवराय.
अ, आज सह्याद्री प्रतिष्ठान वसई विरार विभागाला अ, शिवराज प्रतिष्ठानने आज हे अ, छोटं कार्य म्हणजे आम्हाला जे सामान आम्हाला सोडण्याची जी म्हणजे सेवा करण्याची संधी दिली त्याबद्दल अ, खरंच आपल्या सगळ्यांचा आभारी आहे. धन्यवाद.
तर ह्या सगळ्या गोष्टी होत्या. तर काय बोलते तू?
पण नाही, मला पण लय वाईट वाटतं बाबा ते असं बघून एकदम हे होतं बाबा.
आणि प्रतिभा बोलते प्रतिभा बोलते आईना पण घेऊन जावं Vruddhashram मध्ये.
ओ आई, हे वेगळा अर्थ काढतात.
काय ग, चला घेऊन मला दोन टाइम जेवायला भेटलं तरी चालेल आपल्याला.
बघा ना. अहो ऐका तरी, त्यांना बोलले आईला घेऊन जा Vruddhashram मध्ये, म्हणजे तिथे आपल्याकडून होईल तेवढं आपण करू शकतो असं बोलते.
अच्छा, हा बरोबर का? हा, काय नाही, फुल नाही तर फुलाची पाकळी पाकळी आपल्याला द्यायला येईल.
हा.
तर माझा गैरसमज झाला दुपारी. ही आली आणि बोलली हो आईला पण घेऊन जावं Vruddhashram मध्ये. तर मी हिला बडबडलो. तर ही बोलली माझा बोलण्याचा उद्देश वेगळा होता की आईला पण घेऊन जावा, आपण आपण पण जाऊ त्यांना मदत करायला, जेणेकरून ज्या Family ला माहिती नसतो की इथे मदत करायचं मदत करू शकतो
अच्छा अच्छा,
हम्म.
शकतो करतील.
ते पण करतील ना मदत,
हा
बरोबर.
बरोबर ना.
बरोबर आहे बघून.
त्या हिशोबाने मला खूप सारे मेसेज आले की दादा तू कुठे गेला होता आम्हाला सांग, आम्ही पण मदत करू.
हा बरोबर आहे.
तर तर मदत केली पाहिजे.
जाऊ दे, मुलं चांगली कमवता धमवता त्यांना आश्रममध्ये टाकतात. मी एक व्हिडिओ बघितला होता, त्या बाईला आश्रममध्ये एवढं मारलं, एवढं मारलं, बापरे, हिशोबाच्या बाहेर.
हा हा तो एक व्हिडिओ आलेला ना, व्हायरल झाला होता.
आणि इथं असं दाणे दाणे लाल लाल, तिचं रक्त पुरं असं मेलं. पण कोण एक कार्यकर्ते होते का कोण भाऊ होते ते आपल्याला माहिती नाही, पण त्यांच्यापर्यंत व्हिडिओ पोचला. पण तो आश्रम ते शोधत शोधत आपल्या जे माणसं कोण साथीदार आहेत त्यांना घेऊन गेलेले.
हा माहित आहे.
हां, आणि त्या बाईला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले. नंतर बोले आपण त्यांना दुसऱ्या ह्याच्यामध्ये टाकूया, आश्रममध्ये टाकूया, पण पहिला मी त्यांची डॉक्टरी करणार.
हम्म.
पण त्या आश्रमवाल्या बाईला त्यांनी काय हातबीत लावलं नाही, मारलं बिरलं नाही. आणि पोलीस साहेब आहेत त्यांना सुद्धा सांगितलं की तुम्ही यांना मारू नका, समजून सांगा. पण नेक्स्ट टायमाला असं कोणाला मा तुमच्याने नाही होत ना तर तुम्ही सरळ सांगा, बाबा तुम्ही जावा कुठेतरी, इथे राहू नका, पण असं आश्रममधल्या माणसांना मारू नका. बिचारी किती रडत होती ती बाई, माहिती आहे.
हा माहित आहे, तो व्हिडिओ व्हायरल झाला होता एक.
मला पण बघून रडायला आला. मग ते भाऊ जे होते, कोण कार्यकर्ते होते का कोण होते ते माहिती नाही, पण ते हात जोडून सांगत होते, प्लीज तुम्ही जरी त्या आश्रममध्ये आईला, वडिलांना, मावशीला, काकीला कोणाला पण ठेवलं असेल तरी तुम्ही सहा महिन्यांनी जाऊन त्यांची भेट घेऊन या.
हा आणि तिकडचे ते बोलवते की आमचा मुलगा येतो एक महिन्यानी पंधरा दिवसांनी आम्हाला भेट देऊन जातो, म्हणजे भेटून येतात.
हा
तर त्यांच्या चेहऱ्यावर थोडीशी खुशी होती. पण प्रत्येक जण असं सांगत नाही बसत ना आपल्या घरची, म्हणजे कशाला ते आपल्या मुलांबद्दल काय सांगतील.
हा बरोबर आहे. हा सांगतील.
तर आपल्याला पण कळतं ना की जर हे जर व्यवस्थित असते तर ते लोक Vruddhashram मध्ये गेलेच नसते.
गेले नसते ना मग विचाराचा, बरोबर आहे.
आणि आपल्याला पण काय हक्क आहे त्यांना विचारायचा. पण पण एक एक स्टोऱ्या ज्या अशा ऐकत होतो ना आपण, तर तिकडे जेवढे जेवढे पण तिथे होते कार्यकर्ते, सगळ्यांनी म्हणजे सगळ्यांना एकदम वाईट वाटले ती गोष्ट बघून. तर त्याच्यामुळे ते गेलो, भेट देऊन आलो आम्ही. तर मित्रांनो असे विषय असतात. तर नेक्स्ट टाईम नक्की आम्ही सगळे जाऊ, आश्रममध्ये भेट देऊ आणि त्यांचा आशीर्वाद घेऊ.
घेऊ. हा,
तर घ्या काळजी तुम्ही तुमच्या परिवाराची, आम्ही पण काळजी घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र.